सन्मान महाराष्ट्राचा तो दे जागा, मनात असू अभिमान.
नमस्कार मित्रांनो, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, भाजपचा सध्या एक कार्यक्रम चालू आहे, सौगाद ए मोदी. या मोहिमेने राजकीय वादळ, आरोप प्रत्यारोप उठायला लागलेले आहेत. एकीकडे नरेंद्र Modi मुस्लिम समाजाला आपल्याकडे वळवत आहेत आणि दुसरीकडे नितेश राणेसारखे कट्टर हिंदुत्ववादी नेते याच समाजावर सातत्याने टीका करत आहेत किंवा टीका करताना दिसले. आता प्रश्न आहे, नितेश राणे गप्प का? ते गप्प राहणार का? सध्या जर आपण बघायला गेलं तर राणे यांची अवस्था आता विचित्र झाली आहे. त्यांचा पक्षच आता मुसलमानांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत आहे. मग ते काय करणार? बंडखोरी की मजबुरीत सौम्य भूमिका स्वीकारणार? हा खरा प्रश्न आहे. काहींच्या मते राणे कधीही मवाळ होणार नाहीत, तर काही हसतायत, मजबुरी का नाम नितेश राणे असं देखील म्हणत आहेत. पण मित्रांनो, जर उद्या नितेश राणे सौगादे मोदींचं समर्थन करताना दिसले तर आपण आश्चर्य वाटून घेऊ नका किंवा आपल्याला आश्चर्य वाटायला नको. कदाचित मशिदीमध्ये जातानाही ते दिसतील, कारण राजकारणात काहीही होऊ शकतं. हे आजपर्यंतच्या राजकारण राजकारणामध्ये आपण बघत आलेलो आहोत. तर मित्रांनो, हा हिंदुत्ववाद आता कुठे जाणार? राणे आक्रमक राहणार की वाघाचं मांजर होणार? उत्तर येत्या काळात आपल्याला मिळेलच. मित्रांनो, विषय हा इतर चॅनलनी या सौगादे मोदी बाबत आणि विरोधकांनी केलेल्या वादविवादाबाबत सगळ्यांनीच पाहिलेला आहे. मी जो विषय मांडलाय तो थोडा वेगळा आहे. आपल्याला कसा वाटला? राणे काय भूमिका घेतील नितेश राणे, कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो मित्रांनो, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हो, सोबतच कमेंट देखील नक्की करा, जी आपण करत नाही आहात. तूर्तास एवढेच. परत भेटू नवीन विषयासह. तेव्हा हेमंत कुमार केळकर यांचा नमस्कार.